नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आज एका नवीन कथेत. मागच्याच आठवड्यात आईवडिलांच्या लग्नाचा 51 वाढदिवस लेका सुनाने म्हणजेच राज आणि नेहाने मोठ्या उत्साहात साजरा केला आणि दुसऱ्या दिवशी सून मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली. राजने आईबाबांना मॉलमध्ये नेले. त्यांच्यासाठी कपडे, बूट, चपला, चष्मा एवढेच काय, अगदी टूथब्रश आणि कंगवे देखील खरेदी केले. छानशा हॉटेलमध्ये जेवण, त्यानंतर मराठी सिनेमा, संध्याकाळी बागेतील फेरफटका, पाणीपुरी, भेळ, आईस्क्रीम आणि त्यानंतर ते घरी परतले. एकंदरीत दिवस खूपच छान गेला. राज, किती खर्च करतोस आमच्यावर? न राहून आईबाबांनी विचारले. 2 दिवस आपल्याला पाचगणी महाबळेश्वरला जायचे आहे आणि त्यानंतर साताऱ्याला. राजने त्याचा प्लॅन आईबाबांना सांगितला. पुढील 2 दिवस राज आणि आईबाबा पाचगणी महाबळेश्वरला मनसोक्त भरकटले. रात्री न राहून आईने विचारले, राज, आता उद्या साताऱ्याला कशासाठी जायचे आहे? आईच्या या प्रश्नाला उत्तर देणे राजने शिताफीने टाळले. उद्या लवकर निघायचे आहे असे म्हणून राज त्याच्या रूममध्ये गेला. तितक्यात फोन वाजला, पण राज त्याचा फोन आईबाबांच्या रूममध्ये विसरला होता. फोन नेहाचा होता. फोन घेताना आईकडून चुकून फोन स्पीकर मोडमध्ये टाकला गेला. फोनवरून नेहा विचारत होती, राज, ठरल्याप्रमाणे शॉपिंग झाले? पाचगणी महाबळेश्वरचे दर्शन की झाले? आता पुढचा प्लॅन म्हणजे आईबाबांना उद्या सकाळी साताऱ्याच्या वृद्धाश्रमात नेणे. सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचायचे आहे, पण त्यांना शेवटपर्यंत कसलीही कल्पना येऊ देऊ नकोस. Keep it totally secret. नेहाने phone ठेवला. पण नेहा जे बोलली ते खूपच धक्कादायक आणि अनपेक्षित होते. अचानक असा निर्णय का आणि कशासाठी? आपलं काही चुकलंय का? निर्णय पोटाच्या गोळ्याचा की सुनेचा? असंख्य अनुत्तरित प्रश्न. आबासाहेब म्हणतात, साधारणतः 1 महिन्यापूर्वी मी बाहेरून आलो त्यावेळी राज त्याच्या मित्राबरोबर गप्पा मारत होता. मी आल्याचे पाहून दोघेही बाल्कनीत गेले आणि हळू आवाजात बोलू लागले. वडिलांना वृद्धाश्रमात ठेवल्यामुळे घरातील कटकटी कमी झाल्या आणि शांतता निर्माण झाली, असे राजचा मित्र राजला सांगत होता. पण त्यावर आई म्हणते, मी पण ऐकले ते हो. अहो, पण राजच्या मित्राचे वडील जागेवरून उठूही शकत नव्हते आणि त्यांचं सर्वच आवरायला लागायचं. घरातल्या सर्वांना खूप त्रास व्हायचा. आपलं तसं नाही ना हो. आपण आपलं सर्व काही करतो. शिवाय तुम्ही मुलांना शिकवता, त्यांना शाळेत पोचवता, शाळेतून घरी आणतात. मी देखील नेहाला स्वयंपाकात नि घरकामात शक्य तेवढी मदत करते.
का आला असेल आपला कंटाळा त्यांना? मागच्या आठवड्यात कांदा कापताना माझे बोट कापले तेव्हा नेहाने पटकन ड्रेसिंग करून त्यावर पट्टी बांधली आणि मला सांगितले, आता तुम्ही आराम करा, अजिबात काम करू नका. खूप प्रेमळ आहे हो नेहा. आबासाहेब म्हणतात, राजही खूप प्रेमळ आहे. मी भाजी आणायला त्याच्याबरोबर जातो तेव्हा राज कधीही मला पिशव्या उचलू देत नाही. रस्ता ओलांडताना माझा हात धरतो. तो खूप काळजी घेतो माझी. मागच्या वर्षी मला थोडा ताप आला तर रात्रभर माझ्या उशाशीच बसून होता. आई म्हणते, 2-3 आठवड्यांपूर्वी नेहाला तिच्या मैत्रिणींशी बोलताना मी ऐकले, नेहाच्या बहिणीसाठी पुण्यातील स्थळं बघायला सुरुवात करणार आहेत. कदाचित आपल्यामुळे अडचण निर्माण होईल म्हणून आपली रवानगी वृद्धाश्रमात होत असेल. आबासाहेब म्हणतात, अगदी तसेच असेल. तर काही दिवस आपण तुझ्या भावाकडे आणि काही दिवस माझ्या बहिणीकडे जाऊ. आई म्हणते, वृद्धाश्रमात चांगली व्यवस्था नसते, अस्वच्छता असते आणि खूप हाल होतात असं मी ऐकलंय. उद्या सकाळी राजला विनवणी करून काही मार्ग निघतो का ते बघायचे का? त्यावर आबासाहेब म्हणतात, नको नको, याचना करून काही प्राप्त करण्यापेक्षा ते न मिळालेलंच बरं. चला उशीर होतोय, झोपूया. उद्या सकाळी लवकर उठायचे आणि आपल्याला आपल्या अखेरच्या घरी म्हणजेच वृद्धाश्रमात जायचे ना. आलिया भोगाशी असावे सादर म्हणत बाबा आणि आईंनी मनाशी गाठ बांधली. राज आणि नेहाचा प्लॅन अर्थात कटकारस्थान आपल्याला समजले आहे हे अजिबात दाखवायचे नाही. जे होते त्यात समाधान मानायचे. प्रयत्न करूनही दोघांनाही झोप येत नव्हती. दोघांचा संवाद चालूच असतो. आई म्हणते, एक विचारू? आबासाहेब म्हणतात, विचार. आई, वृद्धाश्रमात आपल्याला भेटायला राज कधी येईल का हो? निदान नातवाच्या वाढदिवसाला तरी आपल्याला त्यांच्या घरी जाता येईल का? राहायला नव्हे, फक्त त्याचा कौतुक सोहळा बघण्यासाठी. आपण तेथे राहायचे नाही, मुक्काम देखील करायचा नाही, अगदी जेवणही नाही करायचे, फक्त आशीर्वाद देऊन परतायचे. राज, नेहा आणि नातवाशिवाय राहण्याचा विचार नाही हो केला जात माझ्याकडून. अजून एक विचारू? आबासाहेब म्हणतात, तुझं एक कधीच संपत नाही. विचार विचार. त्यावर आई म्हणते, निदान आपण गेल्यावर आपल्याला अग्नी द्यायला तरी राज येईल का हो? आबासाहेब म्हणतात, येईल, राज नक्की येईल. तो तितका कठोर नाही आहे. शेवटी पीडा कायमची गेली, सुटलो एकदाचा म्हणून तरी आनंदात येईल तो. मी सांगतो ते ऐक. जर मी प्रथम गेलो आणि राज आला नाही तर तू मला अग्नी दे, आणि प्रथम तू गेलीस आणि राज आला नाही तर मी तुला अग्नी देईन. आई, जर आपण दोघेही एकाच वेळी गेलो तर?
आबासाहेबांकडून कोणतेही उत्तर आले नाही. बहुधा त्यांचा डोळा लागला असावा. साताऱ्याला जाताना राज छान मूडमध्ये होता आणि बरंच काही बोलत होता. आई बाबा मात्र गप्प गप्पच. दुतर्फा दाट झाडी, वळणावळणाचा रस्ता, गार हवा आणि अगदी प्रसन्न वातावरण. कारमधील रेडिओ गदिमांनी रचलेल्या बाबूजींच्या जादुई आवाजातील गीत ऐकवत होता. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. वृद्धाश्रमाच्या मॅनेजर साहेबांनी राज, आबासाहेब आणि आईचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. संपूर्ण वृद्धाश्रमाला एक राऊंड मारून ते सर्वजण मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये विसावले. हिरवीगार झाडी, भव्य पटांगण आणि सुसज्ज कॉन्फरन्स हॉल, मीटिंग रूम्स, प्रशस्त आणि हवेशीर राहायच्या रूम्स. वृद्धाश्रम खरोखरच सुंदर होता. वार्षिक फी 1 लाख रुपये प्रत्येकी समोरच्या बोर्डवर लिहिलेले होते. चहा पिता पिता मॅनेजर साहेब म्हणाले, सर्व तयारी झाली आहे, चला आपण जाऊया. आईबाबांनी मन अगदी घट्ट केले. मीटिंग रूममध्ये 25-30 लोक जमले होते. राज पुढे झाला आणि म्हणाला, हा वृद्धाश्रम माझ्या आईबाबांना आणि मला खूप आवडला. हो ना? राजने आईबाबांकडे पाहिले. डोळ्यातले अश्रू लपवत आईबाबांनी यांत्रिकपणे मान डोलावली. राजने आईबाबा दोघांना पुढे बोलावले आणि त्यांच्या हातून मॅनेजर साहेबांना 2 लाख रुपयांचा चेक दिला. टाळ्यांच्या गजरात आईबाबांचा हुंदका कुणालाही ऐकू गेला नाही. मॅनेजर साहेब, निघतो, राज म्हणाला. राज बेटा, सावकाश जा, सांभाळून गाडी चालव आणि घरी पोचल्यावर फोन कर, आईबाबा राजला म्हणाले. हे काय आईबाबा, मला एकट्यालाच पाठवता? राजने विचारले. म्हणजे आम्हीही यायचे? खात्री करून घेण्यासाठी आईबाबांनी विचारले. अर्थातच, राज उत्तरला. आणि ते 2 लाख रुपये वृद्धाश्रमाच्या फीचे? आईबाबा दोघेही एकाच वेळी एका सुरात म्हणाले. छे छे, ते तर तुमच्या लग्नाच्या 51व्या वाढदिवसानिमित्त तुमच्या हस्ते वृद्धाश्रमाला दिलेल्या देणगीचे आहे. चला, आपल्याला परत पुण्याला जायचे, राजने उत्तर दिले. आईबाबांसाठी हा एकदम सुखद धक्का होता. परतीचा प्रवास सुरू झाला आणि तितक्यात नेहाचा फोन आला. राज, कसा झाला कार्यक्रम? लवकर परत या. मी आणि मुलं तुझी आणि आईबाबांची वाट पाहत आहोत. आणि हो, येताना शिरवळला आईची आवडती भजी आणि बाबांचा आवडता बटाटेवडा खायला विसरू नका. नेहाचे फोनवरील बोलणे ऐकल्याने आईबाबांचा झालेला सगळा गोंधळ मिटला होता.
परतीचा प्रवास खूपच सुखकर होता. नातवापासून ताटातूट होणार नव्हती. आईबाबांचे घर सुटणार नव्हते आणि सुनेचा आणि मुलाचा देखील सहवास लाभणार होता. हरवेल असे वाटणारे सुख त्यांचे अबाधित होते. कारमधील रेडिओ मस्त गाणं ऐकवत होता. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.